नवाब मलिक यांच्या विरोधात न्यायालयानं चौकशीचे आदेश दिलेत. राष्ट्रवादी काँग्रेस नेते नवाब मलिक यांच्या विरोधामध्ये आता पोलीस तपास होणार आहे. नवाब मलिक यांच्या विरोधात समीर वानखेडे यांच्या बहिणीनं तक्रार दाखल केली आहे. कोर्टाकडून पोलिसांना चौकशीचे आदेश आलेले आहेत. पंधरा फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर करावेत असे कोर्टानं आदेश दिलेत. एनसीबीचे माजी संचालक समीर वानखेडे यांच्या बहिणीनं नवाब मलिक यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे आणि या तक्रारीची दखल घेत वांद्रे दंडाधिकारी न्यायालयानं पोलीस चौकशी करण्याचे आणि त्याबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश पोलिसांना दिलेत. त्यामुळे नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये आता वाढ होणार आहे. मलिक यांनी यास्मिन वानखेडे यांच्यावर आरोप केले होते. कुटुंबावर दबाव आणण्यासाठी मलिक यांनी आरोप केल्याची तक्रार यास्मिन यांनी कोर्टाकडे केली आणि त्यांच्या तक्रारीची दखल घेत कोर्टानं चौकशीचे आदेश देऊन पंधरा फेब्रुवारीपर्यंत या संदर्भातला अहवाल सादर करण्याचे आदेश पोलिसांना दिलेले आहेत. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज, एकंदरीतच नवाब मलिक यांच्या अडचणी आता वाढलेल्या दिसतात, त्यामुळे आता कशा प्रकारची ही सगळी चौकशी होणार आहे आणि हा अहवाल नेमका कधीपर्यंत पोलिसांना द्यायचा आहे?
अगदी बरोबर आहे. नवाब मलिक हे ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार असताना फार चर्चेत होते आणि समीर वानखेडे एनसीबीचे प्रमुख होत असताना त्यांनी जी कारवाई केली होती त्या विरोधात नवाब मलिक हे आवाज उठवत होते आणि त्याच अनुषंगाने नंतर जे बदनामीकारक वक्तव्य सुद्धा त्यांच्याकडून होत असल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्याच अनुषंगाने समीर वानखेडे यांच्या बहीण जी आहे यास्मिन वानखेडे यांनी या विरोधात वांद्रे न्यायालयात एक याचिका दाखल केली होती की यामध्ये नवाब मलिक हे आमच्या कुटुंबियांची बदनामी करत आहेत आणि याच अनुषंगाने त्याची सुनावणी झाली आणि आता न्यायालयानं या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
हम्म हम्म
दोनशे दोन कलम अंतर्गत हे आदेश दिलेले आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे आता पोलिसांना पुन्हा एकदा याची चौकशी करावी लागणार आहे आणि चौकशी अंती नवाब मलिक यांचा जो अहवाल असेल तो न्यायालयाला सादर करावा लागेल आणि मग त्यातून न्यायालय नवाब मलिकांना अटक करायची किंवा काय तसे पुढचे आदेश देईल आणि त्यानंतरच ही कारवाई होईल.
हम्म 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 ठीक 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 मनोज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.